Hello everyone, welcome back to my channel. मी घेऊन आले आहे एक नवीन कोर्स, affiliate marketing course. हा कोर्स मी एकदम फ्रीमध्ये शिकवणार आहे. याची तुम्हाला एक रुपया द्यायची गरज नाही. याची माहिती पूर्ण बेसिक पासून देणार आहे, तर याचा परिपूर्ण लाभ घ्या. चला तर मग सुरू करूया. Affiliate Marketing म्हणजे काय? Affiliate Marketing म्हणजे तुम्ही दुसऱ्याच्या प्रोडक्टचे प्रमोशन करता. जसे तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये पाहिले असेल की युट्यूबर्स एखाद्या प्रोडक्ट विषयी माहिती देतात आणि म्हणतात की याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्हाला जर हे प्रोडक्ट घ्यायचे असेल तर या लिंकवर क्लिक करा. यालाच म्हणतात affiliate Marketing. समजा तुम्ही जर ते युट्यूबरचं ऐकून त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मधल्या लिंकवर क्लिक करून त्या वस्तूच्या वेबसाईटवर गेलात आणि तिथून तुम्ही जर खरेदी केली तर त्याचं कमिशन त्या युट्यूबरला मिळतं. बघा किती सोपं आहे, तुम्ही पण हे करू शकता. चला तर मग पाहूया कसं काय करतात ते. तर समजा अमेझॉन वरून तुम्ही जर एखाद्या प्रोडक्टची लिंक आपल्या सोशल मीडियाच्या ऍप्सवर तुम्ही जर ती लिंक शेअर केली आणि तिथून कोणी जर खरेदी केली तर तुम्हाला त्याचं 100 रुपये कमिशन मिळतं. असं तुम्ही घरी बसून कमिशन मिळवू शकता, तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही. हे एकदम सोपं आहे. चला मग पाहूया की how it works, म्हणजे हे काम कसं करतं. तर यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुम्ही अमेझॉन, फ्लिपकार्ट, अर्न करो अशा वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करू शकता, म्हणजे अफिलिएट प्रोग्राम जॉईन करू शकता. त्या वेबसाईटवरून तुम्हाला एक त्या प्रोडक्टची लिंक मिळते. मग तुम्ही ती लिंक इंस्टाग्रामवर, युट्यूबवर, व्हॉट्सॲप, टेलिग्राम, फेसबुक अशा वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या ॲप्सवर शेअर करू शकता. मग त्या लिंकवर जाऊन जर कोणी खरेदी केली तर त्याचं कमिशन तुम्हाला मिळू शकतं. तर त्याचं कमिशन आपोआप तुमच्या अकाउंटवर येतं. तर Affiliate Marketing कोण करू शकतं? तर affiliate Marketing स्टुडंट करू शकतात. कॉलेज करत करत त्यांना पार्ट टाइमची कमाई होते. आणखी कोण करू शकतं? तर हाऊस वाईफ करू शकतात. ज्या महिलांना घराबाहेर जाऊन कमवणं जमत नसेल त्या घरी बसून अफिलिएट मार्केटिंगद्वारे कमवू शकतात. आणखी कोण करू शकतात? तर जॉब पर्सन्स, म्हणजे ज्यांना नोकरी आहे त्यांना जर पार्ट टाइम जॉब करून जर आणखी पैसे कमवायचे असतील तर ते हे काम करू शकतात. आणखी कंटेंट क्रिएटर्स करू शकतात. युट्यूबर्स, इंस्टाग्राम क्रिएटर्स आपल्या चॅनलवर Affiliate Marketing करू शकतात. बेसिकली कोणीही करू शकतं ज्याच्याजवळ एक मोबाईल आणि इंटरनेटची सोय आहे. याला काही लॅपटॉपचीच गरज नाही, मोबाईलवर Affiliate Marketing करता येते. तर आता पाहूया की याचे फायदे आणि नुकसान काय काय आहे. तर सर्वात अगोदर याचे फायदे पाहू. तर आपल्याला स्वतःला कोणताही प्रोडक्ट बनवायची गरज नाही, स्वतःचे पैसे घालण्याची गरज नाही. दुसरा फायदा म्हणजे ग्राहकांच्या सपोर्टची गरज नाही. आपल्याला नवीन नवीन व्ह्युअर्स मिळतात आणि नवीन नवीन कस्टमर्स मिळतात. तिसरा फायदा हा आहे की Affiliate Marketing ही पॅसिव्ह इन्कम आहे. पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? पॅसिव्ह इन्कम म्हणजे अशी कमाई जी तुम्ही एकदाच मेहनत करून सेट करता, याला परत परत मेहनत करायची गरज नाही. एकदा लिंक दिली की त्यावर कोणी येऊन क्लिक करतं आणि तुम्हाला त्याचं कमिशन मिळतं. आणि चौथा फायदा म्हणजे यामध्ये कोणतीही इन्व्हेस्ट करायची गरज नाही, तुम्हाला पैसे अजिबात लावायची गरज नाही. आता आपण याचे फायदे तर पाहिले, पण याचे काही तोटेही आहेत, म्हणजे याचे काही नुकसानही आहे. चला तर पाहूया नुकसान कोणते कोणते. जसं जर तुमच्या लिंकपर्यंत ट्रॅफिक कमी पोहोचत असेल तर त्याचं कमिशनही तुम्हाला कमीच मिळतं. यासाठी तुम्हाला पेशन्स लागतात. Affiliate Marketing सुरू केल्या केल्या तुम्हाला कमिशन मिळायला सुरुवात होत नाही.
यासाठी 3 ते 6 महिने वेळ लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला लोकांचा विश्वास मिळवावा लागतो की तुम्ही ज्या प्रोडक्टची लिंक देताय ते प्रोडक्ट खरंच चांगलं आहे. जर तुमच्यावर विश्वास असेल तरच ते त्या लिंकवर जाऊन ते प्रोडक्ट खरेदी करतात. आता आपण पाहू की सुरुवात कशी करायची. तर सर्वात अगोदर तुम्हाला अफिलिएट नेटवर्क निवडावा लागेल, जसं की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, विशलिंक, अर्न करो अशा वेबसाईट्सवर जाऊन तुम्हाला जॉईन करावं लागेल. नंतर जे तुमचं नीच आहे त्या प्रोडक्टची निवड करावी लागेल. जसं तुम्हाला कपड्यांची अफिलिएट मार्केटिंग करायची आहे की होम डेकोरची अफिलिएट लिंक द्यायची आहे की वेगवेगळ्या गॅजेट्सची अफिलिएट लिंक द्यायची आहे किंवा तुम्ही जिम्सचे प्रोडक्टची पण अफिलिएट मार्केटिंग करू शकता. असे भरपूर प्रकार आहेत किंवा ब्युटी प्रोडक्ट्स असतात, याची लिंक तुम्ही शेअर करू शकता. तुम्हाला याचे एक नीच अगोदरच ठरवावं लागेल. नंतर त्याची लिंक तुम्हाला मिळते आणि तुम्ही ती link WhatsApp, Telegram, Facebook, Instagram, blog, YouTube यावर शेअर करू शकता. ही तर झाली सुरुवात. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अफिलिएट मार्केटिंगचे प्रकार कोणते कोणते आहेत, जसे की CPA cost per action, CPS म्हणजे कॉस्ट पर सेल, नंतर CPL म्हणजे कॉस्ट पर लीड, आणि पाहणार आहोत की कोणत्या प्रकारामध्ये जास्त फायदा होतो. याचा मी फ्लोचार्ट डायग्राम टेलिग्रामवर देते. तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहून काही मदत झाली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि या कोर्सचे पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.